Dharashiv जिल्ह्यात शेतकऱ्यांनी अतिवृष्टीतही 1.25 लाख झाडं जोपासली आहेत. वडिलोपार्जित 300 एकर जमिनीवर 1.25 लाख झाडांची लागवड करत या शेतकऱ्यांनी डोंगर आणि माळरानाचा सदुपयोग केला आहे. भूम तालुक्यातल्या हाडोगरी इथे बाळासाहेब पाटील हाडोंगरीकर या शेतकऱ्याने हा यशस्वी प्रयोग केला आहे. 300 एकर जमिनीवर 1.25 लाख झाडं जोपासली असून त्यापैकी 50,000 झाडं आयुर्वेदिक आहेत. या संदर्भातला आढावा घेतला आमचे प्रतिनिधी उदय साबळे यांनी.
आपल्यासोबत बाळासाहेब पाटील आहेत. काका, मला सांगा, हे सगळं वडिलोपार्जित जी काही वारसा होता, जी डोंगराळ जमीन होती, तिचा सदुपयोग केला, आता ती वापरात आणली, एवढी मोठी झाडं लागवड केली, काय त्याच्या मागची संकल्पना?
आमचा मुलगा आदित्य पाटील गव्हर्नमेंट कॉलेज शिवपेचा बीटेक सिव्हिल आहे. त्यांनी तिथूनच एक मनात हे ठेवलं की आपण इथं मेडिटेशन सेंटर काढायचं आहे आणि त्यांनी हे सगळं डेव्हलप केलं आहे. आपण त्यांना मदत केली. पूर्ण झाडं 1.25 लाख लावायचं, त्याचं पाणी द्यायचं, एवढं सोपं नाही साहेब. त्याच्यामध्ये आमच्या इथं SP आले होते, कुलकर्णी साहेब म्हणून उस्मानाबाद जिल्ह्याला, त्यांनी इथं 10,000 झाडं लावून दिले. ते सुद्धा झाडं सगळे जंगली झाडं लावले, काही फळाचे लावले, काही वनस्पती लावले, अतिशय चांगल्या म्हणजे जपानीज टाईप पद्धत त्यांनी लावून दिलेले आहेत. तर या ठिकाणी ही जी झाडं लावलेली आहेत याच्या माध्यमातून आमच्या इथं पाऊससुद्धा जास्त पडणार आहे. पाऊस या झाडं लावल्यामुळं आमच्या भागामध्ये जिथं पाऊस तिथं झाडं, जिथं झाडं तिथं पाऊस, ही त्रैराशिकच आहे. जसं कोकणामध्ये पाऊस पडतो त्या पद्धतीनं ह्या भागामध्ये
नाही, पण आतापर्यंत जे अटल घनवन सारखी योजना तुम्ही केली आहे, पूर्णपणे झाडं लावलेत, त्याच्यामध्ये नैसर्गिक जे काही आयुर्वेदिक गुणधर्म असलेली झाडं आहेत, त्याचा फायदा नेमका किती होतो, लोकांना ते कसं पटवून देणार आहे?
त्याचा फायदा आता 6 वर्ष 7 वर्ष चालू आहे. जेव्हा ही सगळी वनस्पती तयार होईल, काही वनस्पती आपण साल वापर करतो, काही वनस्पती फळं वापर करतो.
अशी कुठली वनस्पती आहे जिचा आपण आता वापर करतोय नैसर्गिक दुर्मिळ असलेली?
आता सध्या मोसंबीची टाईप व्हरायटी आहे, ते जर माणसाच्या पोटात दुखत असलं, फळं पण आले त्याला, ते जर खाल्लं, गळलिंबू टाईप आहे ते, ते खाल्लं तर ते बरं होतं. म्हणजे असे ज्या गोष्टी आहेत काही डायबिटीससाठी उपयुक्त होणाऱ्या आहेत, असे काही गोष्टी आहेत सगळ्या.
उदय साबळे पाटील, जय महाराष्ट्र, हाडोंगरी.